योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराज यांचा एकशे वा हा खंड हरनाम सप्ताह आणि या आजच्या अवराश प्रसंगी आपले सर्वांचे श्रद्धास्थान सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराज तसंच आदरणीय प्रपूजनीय महंत श्री रामगिरी महाराज यांना माझा शतशाह नमस्कार कार्यक्रमास उपस्थित आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे सहकारी मित्र आमचे नेते मान्य विखे पाटील साहेब आपले या भागातले स्थानिक आमदार बोरणारे साहेब चॅनलचे मालक श्री चव्हाणजी चव्हाण के कस का आपल्याकडे केला दिल्लीत जाऊन के हरकत उपस्थित आपले सर्व आमदार माजी आमदार सर्व मान्यवर माझ्या समोर बसलेल्या सर्व भक्त वारकरी बंधू भगिनी मातांनो सर्वांना माझा नमस्कार आपल्या हिंदू धर्माने आणि वारकरी संप्रदायाने सर्वेपी सुखी संतो सर्वे संतो निरामया वसुदेव कुटुंबकाम असा विशाल दृष्टिकोन आपल्या जगाला दिला आज वारकरी संप्रदाय आपला हिंदू धर्म यांनी जगाला विशाल असा दृष्टिकोन दिलेला आहे आणि खरं म्हणजे आम्ही येत असताना हेलिकॉप्टरमधून महाराज बघितलं इतके लोक इतके वारकरी इतके भाविक इतके भक्तमान आम्ही अनेक सभा करतो आता मी पण पस्तीस वर्ष झाले आमदार आहे तीन वेळा मंत्री झालो आम्ही सगळे सिनियर सोबतच आहोत पण इतकी गर्दी आणि ती कुठे टेंट नाही कुठे सावलीचं ठिकाण नाही कुठे धाड तुरतुर पण दिसत नाही पाण्याची कुठे जवळपास व्यवस्था नाही नाही तर आम्ही जर सभा घेतली तर लोकांना काय काय करावं लागतंय आम्हाला माहिती गाड्या आणा आता सध्या तर मोठ्या गाड्या चालत नाही टेम्पो ट्रक ट्रॅक्टर चालत नाही गाडी पाहिजे गाडी पाहिजे ती पण एसी पाहिजे खूप खूप कसरत असते आमची आणि आम्हाला मोठी सभा घ्यायची लाख बड लोकांची तर केवढी कसरत करावी लागते आम्हाला कल्पना आहे पण इथे न बोलवता न कुठला वाहन देता न कुठला पाण्याची व्यवस्था आहे आणि तुम्ही शांतेत बसलेला काहीतरी इथे आमची सभा असली राजकीय सभा असली तर अर्धे पोलीस दिसतात बैस खाली उठू नको बैस खाली उठू नको पण इथे तुम्ही एक जण शद्दामध्ये उठत नाहीये एक जण मठे बोलत नाहीये महाराजांनी आपल्याला अध्याय की शांत बसा पिन ड्रॉप व्हाय हा वारकरी संप्रदायाची महिमा आहे ही आपली संस्कृती आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी आलात म्हणून गेले तीन वर्ष झाले मी सतत आपल्याकडे येतोय आपल्या दर्शनासाठी येतोय एवढा अथांग समुद्र हा महासागर जनतेचा वारकऱ्यांचा त्याचं दर्शन घेण्यासाठी मी या ठिकाणी येत आहे अतिशय पवित्र स्थान आहे महाराजांचं आमचं तर मी आता पंढरपूरलाच आपली भेट झाली ती मी मठात येऊन गेलो होतो आणि म्हणून या ठिकाणी दरवर्षी यावं असं मला वाटतं यावर्षी मान्य मुख्यमंत्री मोदींनी मला आधीच सांगितलं की आपल्याला जायचंच आहे मी म्हटलं महाराज भेट घेत होणार नाही आपण त्यांच्या भेटीला दिलं जाऊ महाराजांना इकडे बोलायचं नाही मुंबईला आपल्या घरी असं साहेबांनी सांगितलं आणि आता मी या ठिकाणी आलेलो आहोत जास्त वेळ मी आपला या ठिकाणी घेणार नाही पण आपण जी जी कामं सांगितली महाराज रस्त्याने खराब होते आपण रस्त्यांना पैसे दिले एक रस्ता दोन रस्ता तीन रस्ता त्याला दिले पुलाला पैसे दिले आपलं या ठिकाणी मोठं शेड मला वाटलं ते या वर्षी आपण उद्घाटन करू आपण त्यातच बसून कार्यक्रम घेऊ पण तो अजून अपूर्ण आहे मला वाटतं दोन तीन महिन्यामध्ये तो पूर्ण होईल एक मोठा डोम एक एकर पूर्ण जागेमध्ये त्यामुळे तो एवढ्या लोकांना पुरणार नाही पण नित्याचे कार्यक्रम घ्यायला तो पुरेसा आहे त्यासाठी पण सात कोटी रुपये या ठिकाणी दिले पण नवरात्रामध्ये आपल्याला त्यांना उद्घाटन करायचं महाराजांनीवर सांगितलं नवरात्रात तुम्ही या उद्घाटन करू मुख्यमंत्री मोदयांना आपण त्यावेळेला बोलू त्यावेळेला या ठिकाणी बोलू निश्चित या ठिकाणी भेट पण आपल्या मनामध्ये जो या सगळ्या भागाचा आराखडा आहे ज्या सुधारणा करायच्या आहेत तीर्थक्षेत्र आलेलं आहे आपली करावं तरी काशी झाली असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येवर तुम्ही या ठिकाणी येतात तुमचं सरदार ठिकाणी आहे आणि म्हणून त्याचा विकास होणं ही काळाची गरज आहे निश्चित विखे पाणी साहेब या ठिकाणी पालकमंत्री आहेत आम्ही आहोत आमदार साहेब आहेत आणि मुख्यमंत्री तर आहेत हे सरकार आपलं आहे हे आपल्या धर्माचं सरकार असे मी आपलं सरकार आणि बघा गेल्या अनेक वर्षापासून शेकडो वर्षापासून आम्ही ज्या प्रतिक्षेत होतो ते श्रीरामाचं आमचं श्रद्धास्थान त्याचं मंदिर किती डौलामध्ये आज उभं आहे काशी विश्वेश्वराला जा तुम्ही त्या ठिकाणी उज्जैनला जा सगळ्या ठिकाणी देशात जी जी आपली श्रद्धास्थान आहेत भक्तिस्थान आहेत जी केंद्रस्थान आहेत आमची हिंदू धर्मियांची ती कशी डौलाने उभी आहे हजारो कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी मान्य मोदीजींनी त्याचा सगळा उद्धार केलेला आहे आणि म्हणून निश्चित आपण काळजी करू नका जे जे आपल्याला लागेल जे जे आपल्याला करायचं आहे मग कुंभमेळ्या निमित्त असेल मान्य मुख्यमंत्री तर आपलेच आहेत विखे पाटील या ठिकाणी बसलेले आहेत शिंदेसाहेब सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी नसतात अजित दादाजी आता तिजोरीचे चावे आहेत आपण सर्व एक आहोत तुम्हाला जे लागेल तुम्ही जे मागाल ते देण्याची भूमिका मान्य मुख्यमंत्री मोदयाची आहे मी जास्त वेळ घेणार नाही बोलण्यासारखं खूप आहे पण आम्हाला पुढचाही प्रवासात जायचं आहे पण त्यापेक्षा मुख्यमंत्री मोदयांना आपल्या सर्वांना ऐकायचं आहे पुन्हा मी आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आम्हाला महाराज आपण या ठिकाणी बोलावलं आमचं आदर केलं गेलं दर्शनाचा योग आपला मला या ठिकाणी आला दिला त्याबद्दल आमचं सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम धन्यवाद साहेब यानंतर सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब अहिल्या नगरचे पालक